ठिकाणी झोपडपट्टीचा प्रश्न आहे. त्याच्यामध्ये कराडच्या पाटण कॉलनीमध्ये प्रामुख्यानं झोपडपट्टीचा प्रश्न आहे. जवळजवळ सत्तर वर्ष तिथं लोक झोपडपट्टीमध्ये राहतात आणि त्यांना पक्की राहण्याची घरं नाही. त्याचप्रमाणे स्टेडियमच्या जवळची ही झोपडपट्टी आहे. हा अत्यंत गंभीर प्रश्न आहे की इथं लोकांना पक्की राहण्याची घरं नाहीत. त्याचबरोबर मलकापूरमध्ये कोलाटी समाज असेल, दांगड समाज असेल, तिथं देखील झोपडपट्टीचा खूप मोठा प्रश्न आहे. त्याचबरोबर प्रभाग क्रमांक दोन मध्ये झोपडपट्टीचा वाकण परिसरामध्ये प्रश्न आहे. आम्ही आयडेंटिफाय केलेला आहे की कराडच्या परिसरामध्ये, कराड शहराच्या आणि मलकापूर शहराच्या परिसरामध्ये झोपडपट्ट्या कुठं कुठं आहेत आणि या झोपडपट्ट्यांचं पुनर्वसन करण्यासाठीचा एक आराखडा आम्ही मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांसमोर ठेवलेला आहे. मी ज्या वेळेला विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं या झोपडपट्टीमध्ये आलो होतो त्यावेळेला मी यांना आश्वासन दिलं होतं की तुमचा झोपडपट्टीचा प्रश्न मार्गी लावण्यासाठी मी पुरेपूर प्रयत्न करीन. महत्वाचं मला आपल्याला सांगायचं आहे की वॉर्ड क्रमांक पंधरा मध्ये देखील असा झोपडपट्टीचा कराडच्या वाढीव भागामध्ये प्रश्न आहे. आम्ही आदरणीय मुख्यमंत्र्यांसमोर चर्चा केल्यानंतर लँड यूज परमिशन चेंज करण्यासाठीची फाईल पाटण कॉलनीच्या झोपडपट्टीची मूव्ह केलेली आहे. जिथं पार्किंग म्हणून आरक्षण पडलं होतं ते आरक्षण पड बदलून लो कॉस्ट हाऊसिंग, पार्किंग पासून लो कॉस्ट हाऊसिंग पर्यंत चेंज करण्यासाठीचा प्रस्ताव हा शासन दरबारी सादर केलेला आहे. लॉ अँड ज्युडिशरीची त्याच्यावर पडताळणी होऊन लॉ अँड ज्युडिशरी ती फाईल ही आदरणीय मुख्यमंत्र्यांच्या समोर प्रेझेंट करणार आहे. आणि हा सगळा जो परिसराचा प्रश्न आहे हा सुद्धा मार्गी लावण्यासाठी कुठली जमीन त्यांना उपलब्ध करून द्यायची, जमीन उपलब्ध करून देताना किंवा आपण जर का फ्लॅट सिस्टीम त्यांना उपलब्ध करून दिली प्रधानमंत्री आवास योजनेमधनं, तर प्रधानमंत्री आवास योजनेचे फ्लॅट हे त्यांचं वास्तव्य आहे, त्याच्या जवळ त्यांना दिले तरच त्यांना त्यांचा उपयोग आहे. अन्यथा लांब जर का आपण त्यांना प्रधानमंत्री आवास योजनेचे फ्लॅट दिले तर तिथपर्यंत लोक जात नाहीत आणि लोकांना गैरसोय होते. त्यामुळे जिथं झोपडपट्टी आहे तिथंच त्यांचं पुनर्वसन कसं करता येईल आणि पक्की राहण्याची घरं सात बारा हा त्यांच्या नावावर कसा होईल.